विजय असो.
कामगार एकजुटीचा
विजय असो. हम सब, हम सब, हम सब.
महाराष्ट्राची वाहिनी म्हणून ज्या लालपरीची ओळख आहे ती लालपरी 2021 नंतर आज पुन्हा एकदा थांबलेली, स्थिरावलेली दिसली. 2021मध्ये महामंडळाचे विलिनीकरण आणि पगारवाढ या मुद्द्यांवर सुरू झालेला संप 54 दिवस चालला. आज पुन्हा एकदा पगारवाढीच्या आणि अन्य मागण्यांसाठी ST कर्मचाऱ्यांनी बंद पुकारल्याने अहमदपूरच्या बस आगारामध्ये सर्व बसेस थांबून असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. सर्वच ST कर्मचारी बस आगारात एकत्र जमून होते. त्याचबरोबर अहमदपूर बस आगारातून सकाळपासून 5 बस मार्गस्थ झाल्याची माहिती आगार प्रमुख देशमुख यांनी दिली आहे. मार्गस्थ झालेल्या बस या अहमदपूर लातूर व अहमदपूर उदगीर मार्गावर धावत असल्याचे सुद्धा त्यांनी यावेळी सांगितले. या मार्गस्थ झालेल्या बस संदर्भात आंदोलकांची प्रतिक्रिया जाणून घेत असताना मिळालेली माहिती अशी की मागच्या आंदोलनात झालेले निलंबन, कपात झालेला पगार आणि आंदोलनाला मिळाले यश यामुळे या आंदोलनाबाबत मनात साशंकता असल्याने हे कर्मचारी कामावर गेले आहेत. मात्र त्यांच्या शंका दूर करून त्यांनाही या आंदोलनात सामील करून घेणार असल्याचे इंटकचे अहमदपूर पदाधिकारी इस्माईल पठाण यांनी यावेळी बोलताना सांगितले. ST कर्मचाऱ्यांचा हा संप मागण्या मान्य होईपर्यंत बेमुदतपणे सुरूच राहणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.
सर्वात प्रथम आज महाराष्ट्रभर महाराष्ट्र ST कर्मचारी संयुक्त कर्मचारी च्या समितीच्या वतीनं आज बेमुदत धरणे आंदोलनाची भूमिका सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं, सर्व संघटनांच्या वतीनं घेण्यात आलेली आहे. प्रामुख्याने याच्यात राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे सेवा ज्येष्ठतेनुसार आम्हाला वेतन आयोग लागू करून वेतन श्रेण्या दिल्या पाहिजेत, या प्रमुख मागण्यासाठी आम्ही आज बेमुदत धरणे आंदोलनावर बसलेलो आहोत. मागे 7 ऑगस्ट दिनांक रोजी माननीय मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री यांच्या समवेत बैठक झालेली होती. त्यावेळेस मुख्यमंत्री महोदयांनी 20 ऑगस्ट रोजी अंतिम बैठक लावून याच्यावर पूर्णपणे तोडगा काढला जाईल असे आश्वासन दिले. आश्वासनाने लेखी पत्र देऊन देखील त्यांनी 20 ऑगस्टच्या नंतरपर्यंत म्हणजे आज तारखेपर्यंत त्यांनी कुठलीच भूमिका घेतलेली नाही आणि कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासंदर्भात प्रशासनाकडून, शासनाकडून कसलीही चर्चा झालेली नाही. त्या अनुषंगाने संयुक्त कृती समितीच्या वतीनं आज 3 सप्टेंबरपासून बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा देऊन आजपासून संयुक्त कृती समितीच्या वतीने महाराष्ट्रभर हे आंदोलन आम्ही चालू केलेलं आहे.
आता या आंदोलनाच्या पाठीमागे असलेल्या प्रमुख मागण्या तुमच्या काय असतात?
सर्वात महत्त्वाचा विषय आहे की जे 7व्या वेतन आयोगाप्रमाणे आम्हाला वेतन श्रेण्या देणं अपेक्षित असताना सुद्धा दिल्या गेल्या नाही. त्यात सर्वात महत्त्वाचा विषय तो आहे आमचा. आणि 2016 पासून आजपर्यंत आमचा महागाई भत्ता थकीत आहे, HRA थकीत आहे, DA थकीत आहे आमचा. हे म्हणजे इतक्या म्हणजे थकबाकी असताना सुद्धा प्रशासन देण्यासाठी तत्पर नाही. शासनाकडे वेळोवेळी मागण्या करून सुद्धा शासनाला या गोष्टी आमच्या गांभीर्य वाटत नाही. शासन लाडकी बहीण आणि यांच्यावर वारेमाप पैसा खर्च करतं, पण लाडक्या लालपरीवर किंवा लाडक्या लालपरीच्या कर्मचाऱ्यावर लक्ष देणं गरजेचं असताना लाडक्या बहिणीची जनवाहिनी करणाऱ्या महाराष्ट्राला जनवाहिनी करणाऱ्या लोकांना जर प्रशासन कर्मचाऱ्यांना जर प्रशासन थारा देत नसेल तर ही खूप खेदजनक बाब आहे.
सर्वसामान्य बस आज तुमच्या मागण्यांकरता थांबवली, मात्र यातून सर्वसामान्यच नागरिक किंवा विद्यार्थी सणासुदीचे दिवस आहेत, गणपतीचे सुद्धा दिवस आहेत, तर होणारी जी हेळसांड आहे याकडे आपण
नाही नाही नाही, हे जर असं आपलं मत असेल तर हे जर बंदाला जर कोणी हे केलं असेल तर 100% शासनामुळेच हा बंद झालेला आहे. खरंच जर या जनतेची हेळसांड होऊ नये असं शासनाला आणि प्रशासनाला वाटलं असतं तर आमच्यासोबत नक्कीच चर्चा करून आमच्या प्रश्नावर तोडगा प्रशासनाने काढला असता. पण प्रशासनाला शासनाला याची गरज वाटत नाही असं एकंदरीत दिसून येत आहे. आम्ही 20 तारखेच्या नंतर सुद्धा आम्ही 3 तारखेपर्यंत यांना मुदत दिलेली होती, पण शासन याच्यात गांभीर्य दिसत नाही, म्हणून शासनालाच कदाचित हे बंद पाहिजे का असा कर्मचाऱ्यांच्या वतीने प्रश्न.
आता याच्यापूर्वी तुम्ही एक आंदोलन केलेलं आहे, जवळपास 3 ते 4 महिने त्या काळामध्ये सगळ्या बस सेवा बंद होत्या. त्या आंदोलनाचं यश पाहता आत्ताच्या आंदोलनाला कितपत यश येईल असं तुम्हाला वाटतंय आणि हे आंदोलन किती दिवस चालेल, काय तुमचं मत असतं?
नाही, आंदोलन तर आमचं बेमुदतच ठरलेलं आहे. शासनानं जर लवकरच याच्यावर काही प्रश्न म्हणजे मार्ग काढण्याचा प्रयत्न शासनाचा राहिला आणि जे आमच्या मागच्या संपात जे त्रुटी करून 2.5, 4 आणि 5 हे म्हणजे समान ह्याच्यात अनंत त्रुटी ठेवलेल्या आहेत, समान वेतनवाढ दिलेली नाही, बऱ्याच कर्मचाऱ्यावर याच्यावर अन्याय झालेला आहे. तर हे सगळं हटवून शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन देणं आम्हाला अपेक्षित आहे. त्याच मागण्या आम्ही मायबाप सरकारकडे करतोय. सरकारने याच्याकडे काळजीनं लक्ष देणं गरजेचं आहे.
आता तुमचं राज्य स्तरावर तुमच्या या आंदोलनाचं नेतृत्व कोण करतं?
संयुक्त कृती समितीच्या वतीने कामगार संघटनेचे माननीय संदीपजी शिंदे साहेब आहेत, हनुमंत ताटे साहेब आहेत, इंटक संघटनेच्या वतीने माननीय मुकेश भाऊ तिगोटे आहेत आणि कैलास कदम साहेब आहेत, राष्ट्रीय संघटनेच्या वतीने सुनीलजी निर्भवने साहेब आहेत, भोजन कर्मचारीच्या वतीने पांडुरंग वाघमारे साहेब आहेत, असे सगळेच आणि कामगार सेनेच्या वतीने हिरणजी रेडकर साहेब, असे जवळजवळ 13 प्रमुख संघटना येऊन या संयुक्त कृती समितीच्या वतीने आम्ही आंदोलन करत आहोत.
तर या तुमच्या राज्य स्तरावर आंदोलनाचं नेतृत्व करत असलेल्या नेत्यांना जर प्रशासनाच्या वतीनं कुठलं आमिष दिलं गेलं तर त्या आमिषाला बळी पडून अर्ध्या अधिक संघटनाच्या नेतृत्व करणाऱ्या नेत्यांनी जर माघार घेतली तर तुमच्या आंदोलनाचं पुढचं स्वरूप काय?
नाही नाही, असं होणारच नाही, कारण सर्व कर्मचाऱ्यांची भूमिका आणि हे जे काय आम्ही आमच्या मागण्या आहेत ते प्रकर्षाने संघटनांना सांगितलेले आहेत आम्ही. आणि मागच्या संपात सुद्धा उगाच शासनाच्या आमिषाला आणि काहीतरी थोतांड लोकांच्या भूलथापांना बळी पडून आमचा कर्मचारी, भोळाभाबळा कर्मचारी मागचे 6 महिने संप विनाकारणच म्हणजे हे केलं गेलं. ST कृती समितीच्या 3 नाही 4 प्रस्ताव प्रशासनाला दिलेले आहेत. प्रशासनाने त्यापैकी कुठला एक मान्य केला तर आम्हाला मान्य राहील आणि आमच्याकडून असे काही
तेवढ्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी बंद केला असता आज या आगारातून चार गाड्या सुरू आहेत.
नाही नाही काही कर्मचारी आपल्या ह्याच्यामुळं केलेले आहेत, ते आम्हाला आम्हाला आश्वासन आहेत की ते नक्कीच लवकर आमच्या सहभागी होतील. त्यांना काहीतरी गरजामुळे त्यांनी काहीतरी करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांना असं काहीतरी वाटलं की मागच्या संपात ज्या पद्धतीने दिशाभूल केली गेलेली आहे तसं कदाचित होईल असं त्यांना वाटलं, पण यानंतर आम्ही त्यांना शाश्वती देतोय की यानंतर असं होणार नाही. 100% आम्ही यश पदरात पडून घेऊ.